ये व्हिडिओ हिंदी में भी डाला है. अकरा सप्टेंबर पुणे, बारा सप्टेंबर मुंबई. दोन तासापूर्वी हा व्हिडिओ टाकला होता, आला पण ऑडिओच नाही आला. एक वेळ ना अगदी कठीण परिस्थिती आली ना, तर स्टेथोस्कोप शिवाय व्हिडिओ बनवता येईल, पण ऑडिओ शिवाय कसं बनवणार? माझ्या प्रत्येक व्हिडिओ नंतर काही कमेंट्स असतात की अरे कहना क्या चाहते हो, म्हणजे काका सांगायचं होतं ते सांगितलं ना वरच्या व्हिडिओमध्ये. त्याले नाही पण आम्हाला नाही समजलं. मग तो माझा प्रॉब्लेम कसा होईल? त्याले नाही रे, तू एवढा असंबद्ध बोललायस की तू काय बोललायस तुझं स्वतःला समजलंय का? माझा एक चिमुकला प्रश्न आहे या कमेंट करणाऱ्यांना. मी मुळात काय बोललोय बोंबलायला ते तुम्हाला समजलंच नसेल तर ते मला समजलं नाहीये हे तुम्हाला कसं समजतं? समजलं? पण जाऊ द्या हो, मी कधी ना तोंडाला येईल ते बोलतो, कारण काय स्ट्रेस येतो फार डोक्यावर. बोलायच्या आधी विचार करायचा असेल तर त्याच्यापेक्षा बोलून टाकायचं. जो बात दिल से निकलती है ताकत रखती है, पर नहीं ताकते परवाज मगर रखती है. आणि दुसरी कमेंट करतात की तू इंडियाच्या बाहेर बसून का बोलतो? तेच सांगतोय ना, मी चाललो होतो सोलला, साऊथ कोरियाला. माझ्या मामा मावशाने सांगितलं, ते बोलले तिकडे कशाला जातोयस? म्हटलं बघायला. त्याला काय आहे तिकडे बघण्यासारखं? म्हटलं तेच तर बघायला जातोय ना. त्याला काय नाही, निमूटपणे इंडियाला यायचं, जवळच आहे. एवढं काही जवळ नाही आहे, हां. नऊ तास लागतात सेऊलवरून मुंबईला यायला, म्हणजे जवळजवळ अंधेरीवरून मुलुंडला जायला लागतात तेवढेच. पण येतोय आता अकरा सप्टेंबरला पुण्यामध्ये आहे, बारा सप्टेंबरला मुंबईत अंधेरीला आहे. कोणी ठाण्या मुलुंडवरून माझ्यावर आक्रमण करायला येत असाल तर साकीनाक्यामध्ये थांबू. मी लहानपणी ना एकदा साकीनाक्याला गेलो होतो, तिथून एकदम तरुण होऊनच निघालो. चहा पाण्याला काय भेटायचं असेल तर भेटूया, पाच रुपये बजेट आहे माझ्या, काहीतरी काय प्रोग्राम बिग्राम करायचा असेल तर करूया, येईल मजा. आणि ही जी कमेंट असते ना, तुम्ही भारताच्या बाहेर राहून का बोलता? अहो म्हणजे एवढी CRISPR technology, genetic editing, G L P one, G I P one, reset, केवढ्या इथे तोडफोड क्रांती चालली आहे अमेरिकेमध्ये. तुमचा एखादा मनुष्य प्रेमाने मजेदारपणे सांगत असेल तर काय वाईट आहे? तुले ते मेडिसिन ठीक आहे रे तुझं, पण मग तू टेरिफ, जी एस टी, Ukraine युद्ध, तेल याच्यावर का बोलतो? अहो तुम्ही एखाद्या कोकिळेला असं कसं सांगणार की फक्त हीच गाणी म्हण म्हणून? या बाळावर वृक्ष एकही नसे, बाळा खुळ्या कोकिळा, येथे मंजुळ शब्द काढून गळा, का तोषिसी आपुला, जेथे शब्द अमूल्य वाटते तुझे, तो देशबा वेगळा, तेथे आम्र फुलोनी गंध विखरे, चोहीकडे आगळा. तर त्या वेगळ्या देशामध्ये येतोय त्या गुरुवारी सप्टेंबर अकरा पुणे, सप्टेंबर बारा मुंबई. बघा जमतंय का, भेटूया काहीतरी चहा बिया प्यायला. रवी गोडसे.